नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खजुऱ्या. खजुऱ्या ही वरसुबाई देवी आहे, त्या देवीचा हा प्रसाद आहे. तर हा प्रसाद त्या देवीला चढवला जातो, खूप आवडीचा तिचा प्रसाद आहे. तर मी घेतलेला आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी घेतलेलं आहे गूळ. तर गुळामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे, कारण डायरेक्ट पिठामध्ये गूळ मिक्स होत नाही, म्हणून मी घेतलेलं आहे गुळामध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि छान भिजवून घेतलेलं आहे. तर आपण आता हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर मी काय केलं आहे, 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या करू शकता किंवा मैद्याच्या पण करू शकता. तर छान आपला गूळ मिक्स झालेला आहे पाण्यामध्ये. 2 चमचे त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हा देवीचा आवडीचा प्रसाद आहे. जेव्हा कोणाला खरूज झाली असेल किंवा नायटा आणि अंगाला खाज येते असं काही त्रास होत असेल तर ह्या देवीला ह्या खजुऱ्यांचा नैवेद्य चढवला जातो. तर हे बघा, आपण छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि शंकरपाळ्यांसारखं ते आपण आता लाटून घेणार आहोत. तर खूप छान लागतो हा प्रसाद. नवसाला पावणारी देवी आहे जुन्नरमध्ये. तिथे म्हणतात ती देवीच्या इथे एक घागर निघते, घागरीमधून सुरुवातीला पाणी निघतं आणि नंतर त्याच्यातून कुंकू बाहेर पडतं आणि वर्षातून एकदा देवी तिथे प्रगट पण होते. अजूनसुद्धा तिथे हे चालू आहे. तर हा देवीच्या आवडीचा प्रसाद खजुऱ्या, तर आपण हा बनवत आहे. माझ्या माहेरी घराच्याच बाजूला ते देवीचं मंदिर आहे, तर तिथे मी नेहमी ह्या खजुऱ्या मंगळवारी वाहत असते. तर आम्हाला खूप छान असा ह्या देवीचा अनुभव आहे, त्याच्यामुळे मी ह्या खजुऱ्या बनवत आहे. तर बघू शकता तुम्ही, मी छानपैकी अशा वेगवेगळ्या करून आणि आपण ह्या खजुऱ्या तळून घेत आहे. तर तुम्ही जर कधी जुन्नरला गेला तर ह्या देवीचं नक्की दर्शन घ्या आणि तिथे प्रसाद घेऊन जाऊ शकता तुम्ही. तर आपल्या ह्या खजुऱ्या आता तयार झालेल्या आहेत आणि पुढे तुम्हाला मी त्या जुन्नरमध्ये असलेल्या मंदिराचा फोटो दाखवलेला आहे, त्याचंही तुम्ही दर्शन करू शकता. तर ही नवसाला पावणारी देवी आहे, तर तुम्ही त्याचा अनुभव घेऊ शकता. आम्हाला याचा अनुभव आहे.